नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. बिरसा मुंडा तालीमचा तुफानी पैलवान, निजामपूर तालीमचा पैलवान गुलाब पैलवानचा आज वाढदिवस आहे मित्रांनो. तर नवीन वर्षाच्या आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा श्रीराम देशमुख कडून, गाव निजामपूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. तर गुलाब पैलवान कुस्ती निवेदक, समालोचक आणि कुस्ती कॉमेंट्रीचं काम करतोय मित्रांनो. तर प्रत्येक मैदानमध्ये गुलाब पैलवानची हाजरी आपल्याला बघायला भेटतोय मित्रांनो, कुस्ती पैलवान म्हणून आणि आता कुस्ती निवेदक म्हणून गुलाब पैलवान काम करत आहे मित्रांनो. तर इन्फो चॅनलकडून, श्रीराम देशमुखकडून येणाऱ्या दिवसाला गुलाब पैलवान चांगला काम करो आणि आपला नाव गाजो असे प्रयत्न करतोय मित्रांनो. तर गुलाब पैलवानसाठी निवेदक कॉमेंट्रीसाठी आपल्याला आवश्यक असल्यास या नंबरवरती, गुलाब पैलवानचा नंबर आम्ही या स्क्रीनवरती शो करतोय मित्रांनो. कुस्ती मैदानची कॉमेंट्रीसाठी संपर्क करा गुलाब पैलवानचा मोबाईल नंबर मित्रांनो, 7420884957 या नंबरला संपर्क करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास इन्फो युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आपले गावाकडचे कुस्ती मैदानचे व्हिडिओ बघण्यासाठी.